नाही ना महाराज?
खबरदार महामंत्री, खबरदार, आणखीन एक शब्द आपल्या तोंडातून बाहेर काढाल तर, आपल्या या फसव्या शब्द जाळ्यांच्या मोहात आम्हाला आणखीन पाडाल तर त्याच जाळ्यामध्ये तू आपले प्राण गमावशील महामंत्री. विसरलास, विसरलास? आम्ही मणिपूरचे राजे चित्रवाहन. अरे, ज्याची दाही दिशांना शौर्याची गाथा वाचली जाते, त्याची साक्ष देते ही धरती, तो पाताल, आकाश सारा.
ऋषी. ऋषी, खाली बस.
पण मग पंचमहाभूतांनी आमच्यावर हा अन्याय का केला? सांगा ना महामंत्री. अहो, पंचमहाभूतांनी एवढ्या गौरवशाली राजावर हा अनर्थ का केला? आम्हाला हवा होता राजपुत्र आणि झाली पुत्री.
महाराज, मानव पाप पुण्याच्या भोवऱ्यात फसू शकतो, परंतु निसर्ग नाही. निसर्गाने जी ही तुम्हाला सुंदर भेट दिली आहे तिचा प्रसन्न मनाने स्वीकार करा आणि तुमच्या समोर असलेल्या या चित्राला तुमच्या शस्त्रशास्त्राच्या रंगांनी रंगवून टाका महाराज. इतिहास याची नक्कीच नोंद घेईल.
ठीक, तुम्ही म्हणता म्हणून हा मणिपूरचा राजा चित्रवाहन आपल्या तन मन धनानी आज सृष्टीच्या या उपहाराचा स्वीकार करतो. आम्ही नक्की नक्की आमच्या शस्त्रशास्त्रांनी हे चित्र रंगवू. नक्की इतिहास याची नोंद घेईल. या धगधगत्या इतिहासाचं नाव असेल
चित्रा, प्लीज, गोष्ट ऐकायची ना तुला चित्रांगदाची? सांगते मी तुला गोष्ट. हो, सांगते. अशा प्रकारे तिचे नाव चित्रांगदा ठेवण्यात आले. तिचा शस्त्रशास्त्रांचा अभ्यास सुरू झाला. हो, शस्त्रशास्त्रांचा अभ्यास.
भलतीच बाई, ती होती नारी, मणिपूरची ती राजकुमारी, राजाची ती कन्या न्यारी, चित्रांगदाची बातच.
मृत्यू नाही, मागे नाही, होती ती रणगादी. अर्जुनाला जग जिंकले ती आन बान शान आमची. शंकराला
नव्हता थारा.
शौर्याचाच बोलबाला. पण प्रेमात पडली, तलवार ही टाकली, तापता सूर्य शांत सावली झाली. ना शौर्याची गाथा, ना रौद्र भयानक वीर चरित्रा.
आता उरली ती फक्त
क्रूर,
विभत्स,
कुरूप, क्रूर, विभत्स, कुरूप, क्रूर, विभत्स, कुरूप.
चित्रांगदा अद्वैत अमरावती निर्मित मराठी प्रायोगिक एकांकिका. लेखक व दिग्दर्शक विशाल रमेश तराळे. संगीत सौ तृप्ती मेश्राम.